रामराम मंडळी, कसं काय, बरं आहे ना? शुभ सकाळ. पाऊस खूप आहे, रात्रीपासून खूप पाऊस पडतोय. तर पावसामुळं, पाऊस खूप असल्यामुळे लोकांना खूप त्रास झालाय कामाला वगैरे जाण्याला. रोडवर सगळं पाणी वगैरे आलंय. पण तेच पाहायला आलोय बाहेर की किती पावसामुळे किती पाणी वगैरे भरलंय, काय आहे, कसं काय ते. तर मग गरज असल्यावरच तुम्ही लोकांनी पण सुद्धा बाहेर पडा, शक्यतो बाहेर पडू नका. कामावर जाणाऱ्यांनी पण सध्या काळजी घ्या पावसातून, खूप पाऊस पडतोय. तर गव्हर्नमेंट काय आपल्याला, नोकरदार वर्गांना काय आपल्याला सुट्टी देणार नाही. तर आपण स्वतःनी स्वतःची काळजी घ्या. पाऊस खूप आहे 2 दिवसापासून, आज रात्रीपासून पण खूप पाऊस पडतोय. तर काळजी घ्या तुम्ही. तर मी आलोय बाहेर बघायला की पावसामुळे किती पाणी वगैरे भरलंय, काय किती काय. तर थोडा वेळ पाहूया आपण बाहेरचं वातावरण कसं काय आहे आणि मग तुम्हाला मी अपडेट देतो. तर मग चला पाहूया की नवीन कवळ्यामध्ये झालेला नवीन वॉटरफॉल. खूप पाणी येतंय, खूप पाऊस पडतोय रात्रीभरापासून आणि हा पावसामुळे सगळा हा पाण्याचा ओव्हरफ्लो पाहू शकता. अख्खा रोडवर सगळा कचरा जमा झालेला आहे. तर आपण अजून थोडे पुढे जाऊन बघूया काय कंडिशन आहे, काय कसं काय आहे ते. तर मग चला जाऊया. मित्रांनो, पाहू शकता हा हिरवागार निसर्ग मस्त वगैरे नटलेला हिरवागार वातावरण सुंदर आहे, सुंदर आहे, छान आहे, सगळं काय आहे, मस्त आहे. हा डोंगर, डोंगर पूर्ण धुक्यामध्ये दडून गेलेला आहे. मित्रांनो, पाहू शकता डोंगरामध्ये मस्तपैकी धबधबे निर्माण झालेले आहेत, वॉटरफॉल निर्माण झालेले आहेत. तर आपण पुढे जाऊया, वातावरण कसं आहे बघूया. अजून पाणी कुठे कुठे भरलंय तेही पाहूया. तर मग चला मित्रांनो, पाहू शकता खूप पाऊस पडल्यामुळे रिक्षाला धक्का वगैरे मारत चाललेले आहेत. तर पाऊस खूप आहे, पाहू शकता रोडला सुद्धा पाणी आहे.
तर कामावर जाणाऱ्या नोकरदार वर्ग काय करणार या पावसातून वगैरे, काय त्यांची कशी काय प्रक्रिया आहे काय? तर तुम्ही पाहू शकता, हे काका त्यांची रिक्षा बंद पडलेली आहे, ते रिक्षाला धक्का मारत चाललेले आहेत. आणि रोडवर पाणी बघा साचलंय किती. मित्रांनो, पाहू शकता नाळे पूर्ण तुडुंब भरलेले आहेत. ओव्हरफ्लो व्हायला थोडा वेळ थोडा पाणी बाकी आहे, पण तुम्ही पाहू शकता पूर्ण नाळे तुडुंब भरलेले आहेत. हा कालपासून भरलेल्या पावसात खूप पाणी भरलेलं आहे मित्रांनो. चला अजून पुढे जाऊन बघूया. रोडवर सुद्धा पाणी आलेलं आहे, पाहू शकता रोडवर सुद्धा पाणी आहे. पाऊस जास्त असल्यामुळे लोकांची रहदारी पण कमी आहे, लोक बाहेर पडली नाहीयेत. काही ठराविक माणसं आहेत. तर ह्या रोडला खूप गर्दी असते. हा स्टेशनला जाण्याचा रस्ता आहे. स्टेशनला जाण्याच्या रस्त्यावर पाणी भरलेलं आहे, पाहू शकता. नमस्कार मंडळी, आपण आहोत कळवा स्टेशन रोडला. तलावाच्या बाजूला स्टेशन रोडला दोन तलाव आहेत. तर माझ्या मागं बघू शकता हा तलाव, तलाव तुडुंब भरलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप भरलेला आहे हा तलाव. तर आपण थोडा व्ह्यू घेऊया तलावाचा. बघू शकता बघा, खूप तुडुंब भरलेला आहे हा तलाव जोरदार पावसामुळे. सुंदर असा नजारा. पावसाने हजेरी जोरदार लावलेली आहे आणि वातावरण खूप टाईट केलेलं आहे.
मित्रांनो, रात्रभर पाऊस पडून पावसाने पूर्ण वातावरण फुल चिल्ड केलेलं आहे. ढग सुद्धा डोंगराला भेटलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मंडळी, पाहू शकता नजारा, किती सुंदर असा नजारा बनलेला आहे. ढग, पाऊस आणि हा हिरवागार निसर्ग छान वाटतंय बघायला आणि अनुभवायला सुद्धा खूप छान वाटतंय. बघा तुम्ही, अर्धा डोंगर ढगामध्ये गेलेला आहे. मित्रांनो, रोडला खूप पाऊस असल्यामुळे लोकांनी वाट बघा कुठून काढलेली आहे. तर जंगला जंगलातून लोक येत आहेत. रोडला खूप पाणी आहे, काय करणार, लोकांना कामावर सुद्धा जायचं आहे. पण आपल्या नोकरदार वगैरे काही सुट्ट्या वगैरे नसतात, पण काय करणार, त्यांना कसंही करून त्यांना दिवस भरायचा असतो ना, कामावर जायचं असतं. नोकरदार वर्गाचे खूप हाल असतात. पाऊस एवढा चालू आहे, बाहेर पाणी वगैरे भरलं, ट्रेन सुद्धा I think बंद आहे. आणि त्यातून ही लोक बघा कशी वाट काढून येत आहेत. बाजू बघू शकता, पूर्ण आजूबाजूला झाडी आहे, जंगल आहे, तिथून लोक येत आहेत. मित्रांनो, आपण सुद्धा तिथूनच जाऊया, कसा रस्ता आहे पाहूया. लोक अजून येतातच आहेत. गावाला आल्यासारखं फील झालंय. इथे पण पाणी आहे, थोडं सावकाश जाऊया. रस्ता काही एवढा काही आपला कडक नाहीये, जंगलातला रस्ता आहे. दगड धोंडे चालू आहेत, त्यातून लोक सुद्धा येत आहेत. तर मग ट्रेन बंद आहेत.
ट्रेन चालू आहेत का विचारतायत. आपण स्टेशन रोडलाच गेलो होतो, तर पाहिल्या होत्या, ट्रेन सुद्धा बंद आहेत. बंद म्हणजे खूप लेट आहेत, खूप म्हणजे खूपच लेट आहे. तर मग आपण आलेलो आहे, तर मग चला आपण पुढे जाऊया. आपण आलेलो आहोत, लोक येत आहेत. आपण रोडला निघालेलो आहोत. बघा, बाहेरच रोड आहे.
काम वाम नहीं कर पाते घर का.
आपण निघालेलो आहोत रोडवर. रोडला सुद्धा पाणी आहेच. हे बघा कसे नाळे एकदम तुडुंब भरलेले आहेत पावसाळा. मित्रांनो, आपण बाहेरचं वातावरण पाहिलं असेल कसं काय आहे काय आहे. पूर्ण खूप पाणी वगैरे साचलेलं आहे. रोडला सुद्धा पाणी आहे, ट्रेन सुद्धा बंद आहेत, नाळे वगैरे सगळे भरलेले आहेत. तर आपण बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवायचं आहे. तर मग चला, आता आपण निघालो आहोत घरी. आता घरी जाऊन मला ऑफिसला जाऊ की नको विचार करतोय, कारण बाहेर खूप पाणी वगैरे, खूप पाऊस आहे. तर बघूया, ऑफिसला टाकूया सुट्टी, कारण गाडी वगैरे जाण्याचा काही चान्स नाही आहे. रोडला खूप पाणी आहे, खूप पाऊस आहे. लोक बाहेर पडण्यापेक्षा, खूप अजून पाऊस पडल्यावर आपण अडकण्यापेक्षा आज थोडा आरामच करूया, बघूया कसं काय ते आहे. तर मग बघितलं असेल बाहेर वातावरण. लोकांना तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, गरज असल्या तरच बाहेर पडा, कारण पाऊस खूप आहे. बाहेर रोडला सुद्धा खूप पाणी आहे. तर शक्यता बाहेर पडूच नका, कारण पाऊस पूर्ण दिवसभर चालू राहील असं वाटतंय, कारण काल रात्रीपासून पाऊस पडतोय. तर मी तुम्हाला सांगतो, विनंती करतो की गरज असली तरच बाहेर पडा, नाहीतर पडू नका आणि स्वतःची काळजी घ्या. आणि चला, आजच्या व्हिडिओला इथेच थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.